बैठकीमध्ये ठेवला आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा मंत्रिमंडळातील सर्व इतर सहकाऱ्यांनी सुद्धा त्यांना मान्यता दिली आणि साधारणपणे पन्नास टक्क्याची वाढ ही आम्ही त्यांच्या मानदनामध्ये करत आहोत म्हणजे पाच हजारची वाढ ही अंगणवाडी सेविका यांच्या मानधनामध्ये करण्याची मान्यता ही आपल्या आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेली आहे मदतनीस जे आहेत त्यांच्या मानधनामध्ये साधारणपणे तीन हजार इतकी वाढ करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे त्याच्यामुळे आत्ता त्यांचं असणारं मानधन हे दहा हजार आहे आणि वाढीव त्यांना पाच हजार इतकं मानधन करण्याची मान्यता मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये देण्यात आली माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी होती दोन वर्षापूर्वीच महायुतीच्या सरकारने साधारणपणे त्यांच्या मानधनामध्ये दीड दोन हजारची वाढ ही करण्यात आलेली होती पण तरीसुद्धा इतर ज्या काही मानधन तत्वावर असणारे कर्मचारी आहेत यांच्या मानधनामध्ये वाढ पाहता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासुद्धा मानधनामध्ये वाढ व्हावी अशी त्यांनी मागणी आणि इच्छा ही वारंवार व्यक्त केली होती त्यानुसार त्याला आज शासनाने मान्यता दिलेली आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता दिलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण त्याचबरोबर महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे इतर योजना आहेत याच्यामध्ये अतिशय परखडपणाने आणि मेहनतीने काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि नी मदतनीस यांच्या मानधनामध्ये विभाग म्हणून आम्हाला आणि शासन म्हणून वाढ करत असताना मनापासूनचा आनंद आहे मुख्यमंत्री माझी लडकी बहीण या योजनेचे पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म ज्यांनी भरलेले आहेत त्यांना इन्सेंटिव्ह हे आम्ही त्या योजनेच्या शासन निर्णयामध्येच ते आम्ही समाविष्ट केले होते की त्यांना इन्सेंटिव्ह दिले जाणार आणि त्या ते पद्धतीनं त्यांना इन्सेंटिव्ह सुद्धा आम्ही पुढच्या कालावधीमध्ये सुरू करत आहोत त्याच्यामुळे आज मला आपल्या माध्यमातून राज्यातील माझ्या सर्व अंगणवाडी सेविका भगिनी आणि मदतनीस यांना त्या ठिकाणी आवर्जून सांगायचे की या सरकारनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा या आपल्या राज्याच्या तिन्ही लाडक्या भावांनी आपली जी आग्रेसर मागणी आहे ती या निमित्ताने पूर्ण केलेली आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संबंधित बातम्या पाहण्यासाठी अंगणवाडी वार्ता अर्थात एडब्ल्यू न्यूजला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका